गावच्या गटातटाच्या राजकारणात ग्रामसेवक पद कात्रीत सापडल्याची अनेक उदाहरणं आहेत. पण panhala तालुक्यातील यवलूजचे ग्रामसेवक विलास पाटील यांनी स्वकर्तृत्वावर या पदाची उंची वाढवली आहे, असे गौरवोद्गार गोकुळचे संचालक अजित नरके यांनी काढले. ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं सेवानिवृत्तीनिमित्त विलास पाटील यांचा सत्कार झाला, त्यावेळी अजित नरके बोलत होते. panhala तालुक्यातील यवलूज ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं ग्रामसेवक विलास पाटील यांचा गोकुळचे संचालक अजित नरके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ग्रामसेवक विलास पाटील यांनी चौतीस वर्षाच्या सेवा काळात खेरिवडे, शेळोशी, महाडिकवाडी, जाखले, घोटवडे, माले आणि येवलूज या गावांमध्ये सेवा बजावली आहे. शासनानं पदोन्नती देऊन आणि पुरस्कार देऊन त्यांना गौरवलं आहे. कर्तृत्व चांगलं असलं की पदाला महत्त्व निर्माण होतं, असं अजित नरके यांनी नमूद केलं. दरम्यान सरपंच अर्चना पाटील आणि पदाधिकाऱ्यांच्या हस्ते विलास पाटील यांचा मानपत्र देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला. उर्वरित आयुष्य सामाजिक कार्य आणि कुटुंबासाठी देणार असल्याची प्रतिक्रिया पांडुरंग पाटील यांनी व्यक्त केली. यावेळी उपसरपंच जमीर जाधव, बळवंत पाटील, संतोष पाटील, पांडुरंग पाटील, शिवाजी पाटील, शरद मिसाळ, अशोक बोरगे, दत्ता कोळी, शिवाजी कोले, सर्जेराव चौगले, भगवान बडरी, जयवंत पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.